म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पुस्तकांचं प्रदर्शन झालं, निराळ्या साहित्यिकांचे विचार आज या पुस्तक रूपाने आपल्या हजारो लाखो लोकांच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. खरं म्हणजे हा विचारांचा ठेवा आपल्याकरता खूप महत्त्वाचा आहे. आपल्या देशामध्ये विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यता ही सगळ्यात मोठी समस्या आहे. कारण असं म्हणणं गैर होणार नाही की राजकारणामध्ये बरेच लोक हे सांगतात, we are neither leftist nor rightist, we are known opportunist. <laughs> म्हणजे जी पार्टी सत्तेत येते तिकडे लोक जातात. मग लोकशाहीमध्ये त्याला अपवाद पण नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की आपला देश आणि समाज ज्या स्ट्रक्चरवर उभा आहे, जी संरचना आहे, ती संरचना ज्या विचाराची आहे तो विचार या समाजाला आणि देशाला दूरगामी परिवर्तनाची दिशा देणारा आहे. 1947च्या आधी जेव्हा स्वाधीनता आंदोलन सुरू होतं तेव्हा लोकमान्य टिळक आणि आगरकरांमध्ये एक वैचारिक विवाद होता. लोकमान्य टिळकांचं म्हणणं असं होतं की राजनीतिक स्वातंत्र्य पहिले मिळालं पाहिजे आणि आगरकरांचं म्हणणं असं होतं की सामाजिक सुधारणा पहिले झाल्या पाहिजे. राजकीय स्वातंत्र्यही महत्त्वाचं होतं आणि सामाजिक सुधारणाही महत्त्वाच्या होत्या. आणि त्यामुळे यातली कोणती गोष्ट पहिले आणि कोणती गोष्ट नंतर हा विचाराचा विषय होऊ शकतो. पण सामाजिक आर्थिक परिवर्तन आणि राष्ट्र पुनर्निर्माण या गोष्टी कोणाच्याकरता मतभेदाच्या किंवा मतभिन्नतेच्या असू शकत नाही. आणि आपला जो भारतीय समाज आहे या समाजाला इतिहास, संस्कृती, विरासत, साहित्य, काव्य, संगीत, नाटक याची मोठी पार्श्वभूमी आहे. आणि विशेषतः महाराष्ट्राला आणि बंगालला जी साहित्यिक चळवळ आहे, नाट्य चळवळ आहे, संगीताची चळवळ आहे, कवितांची चळवळ आहे, यात एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. आणि मराठी भाषेचं मोठेपण हे तुम्हाला ज्या दिवसापर्यंत लक्षात येत नाही जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्र सोडून बाहेर जात नाही. मराठी कविता, मराठी साहित्य, मराठी नाटक किती श्रेष्ठ आहे याचा परिचय मराठीपासून, महाराष्ट्रापासून दूर गेल्यानंतरच आपल्या लक्षात येतो. आणि म्हणून आज या मराठी सारस्वताच्या इतिहासामध्ये तुम्ही आज जे विचारमंथन केलेलं आहे त्या विचारमंथनातून लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि लोकसंस्कार या तिन्ही गोष्टी होणार आहेत.
राजकारणाची आपली सीमित मर्यादा आहे आणि म्हणून आपण हे शिकलं पाहिजे की राजकारणी लोकांनी बाकीच्या कामात हस्तक्षेप करता कामा नये. युनिव्हर्सिटी, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, साहित्यिक, कविता हे ज्यांचे ज्यांचे क्षेत्र आहेत त्यांनी काम करावं. पण यांनी हस्तक्षेप करू नये याचा अर्थ त्यांच्या आपसात संबंध असू नये हे बरोबर नाही. कारण ज्यावेळी इमर्जन्सी लागली होती 1975 साली, त्यावेळी लोकशाही आणि स्वातंत्र्याकरता पु ल देशपांडे आणि दुर्गाताई भागवत यांच्या राजकीय नेत्यांपेक्षाही त्यांच्या सभांना अलोट गर्दी होती. आणि त्यांनी साहित्यिक म्हणून सांगितलं की आम्ही राजकारणात नाही, आम्ही राजकारणात येणार नाही, पण आमच्या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, या लोकशाहीचं रक्षण झालं पाहिजे, कोणीही निवडून येवो पण या लोकशाहीचं रक्षण झालं पाहिजे, याकरता त्यांनी लोकांमध्ये येऊन लोकशाही वाचवण्याच्या संघर्षात ते सहभागी झाले.